नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पावसामुळे अनेक भागात पिकांचं नुकसान होतंय, त्यामुळं Pik Vima भरपाईसाठी शेतकरी नुकसानीच्या पूर्वसूचना देत आहेत. मात्र विमा कंपनी सांगते की तुम्हाला एकदाच पूर्वसूचना देता येईल असं काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. कारण नुकतंच सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून भरपाई देण्याचे निकष बदलल्याचं कारण सांगितलं जात आहे. मग नेमकं बदललेले निकष काय आहेत, शेतकऱ्यांना किती वेळेस नुकसानीच्या पूर्वसूचना देता येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात मागील काही दिवसांमध्ये पंचनामे करण्यासाठी विमा कंपनीचे प्रतिनिधी पैसे मागत असल्याचे प्रकार राज्यभरात पुढे आले आहेत. मग विमा कंपनीच्या प्रतिनिधीला आपण पैसे दिल्यानंतर ते आपले भरपाई वाढवून देऊ शकतात का, किंवा विमा कंपनीच्या प्रतिनिधीला आपण जर पैसे दिले तर आपल्याला जास्त भरपाई मिळू शकते का, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपला जो पहिला प्रश्न आहे त्याचं उत्तर शोधूया. पहिला प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना नेमकं स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत पीक नुकसानीच्या ज्या काही पूर्वसूचना आहेत ते किती वेळेस देता येतात. आता आपल्याला माहिती आहे की ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला राज्यभरात अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस झाला होता, त्यामुळे पिकांचं नुकसान देखील झालं होतं. त्यावेळी अनेक शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या. आता सप्टेंबरच्या सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या त्या शेतकऱ्यांचं पुन्हा मागच्या काही दिवसांमध्ये झालेल्या पावसानं पुन्हा नुकसान झालंय. त्यामुळे हे शेतकरी पुन्हा आपल्या नुकसानीच्या पूर्वसूचना देण्यासाठी प्रयत्न करतायत. काही शेतकऱ्यांनी विमा कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर फोन करून नुकसानीच्या पूर्वसूचना देण्याचा प्रयत्न केला, तर या शेतकऱ्यांनी सांगितलं की विमा कंपनीकडून असं सांगण्यात आलं की तुम्ही यापूर्वी नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या आहेत आणि तुम्हाला एकदाच पूर्वसूचना देता येतील, पुन्हा देता येणार नाहीत. त्यासाठी त्यांना सांगण्यात आलं की केंद्र सरकारनं नुकतंच स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून भरपाई देण्याचे निकष बदलले आहेत. मग हे निकष नेमके काय आहे, तर तुम्हाला आठवत असेल की एप्रिलमध्ये केंद्र सरकारनं एक परिपत्रक काढून स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई देण्याचे निकष बदलले होते. हा महत्त्वाचा निकष असा आहे की यापूर्वी आपल्याला माहिती आहे की स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत पीक वाढीच्या टप्प्यानुसार नुकसान झाल्यानंतर आपल्याला मिळणारे नुकसान भरपाई वेगवेगळी होती. म्हणजे नुकतीच जर पेरणी केली आणि पिकांचं नुकसान झालं तर कमी भरपाई मिळत होते. पीक वाढीच्या काळामध्ये जर समजा नुकसान झालं तर थोडीशी जास्त आणि अंतिमतः पीक काढण्याच्या काळामध्ये जर समजा नुकसान झालं तर जास्त भरपाई मिळत होती. पण बदललेल्या निकषानुसार म्हणजे नव्या निकषानुसार केंद्र सरकारनं असं ठरवून दिलंय की पीक वाढीच्या कुठल्याही टप्प्यामध्ये पिकाचं नुकसान झालं तर नुकसान भरपाई देताना संपूर्ण संरक्षित रक्कम गृहीत धरून नुकसान भरपाई देता येईल. म्हणजेच नुकतीच लागवड केली, पीक उगून आलं आणि 100% नुकसान जरी झालं तर त्याच टप्प्यामध्ये शेतकऱ्याला 100% भरपाई मिळणार, हा नवीन निकष सांगतो. त्यामुळे नव्या निकषानुसार पीक वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यानुसार नुकसान जर झालं तर शेतकऱ्याला वेगवेगळ्या पूर्वसूचना देण्याची गरज नाही असं कृषी विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. थोडक्यात काय, तर जुन्या निकषानुसार वेगवेगळ्या टप्प्यांनुसार मिळणारी भरपाई वेगवेगळी होती, त्यामुळं वेगवेगळ्या पूर्वसूचना द्याव्या लागत होत्या. परंतु नव्या निकषानुसार प्रत्येक टप्प्यामध्ये जर नुकसान झालं तर मिळणारी नुकसान भरपाई ही सारखीच असणार आहे. त्यामुळं एक जरी पूर्वसूचना दिली तरी चालेल असं कृषी विभागाचं म्हणणं आहे.
पण तरी जर शेतकऱ्यांना वाटत असेल की आधीच्या तुलनेमध्ये आपलं होणारं नुकसान जास्त असेल तर शेतकरी पूर्वसूचना देऊ शकतात, हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे, असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आणखी दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी पंचनाम्यासाठी पैसे मागतायत. आता आपल्याकडे अनेक बातम्या आणि एक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले असतील की पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी पंचनामे करण्यासाठी पैसे मागतायत. अनेकदा तुमचं नुकसान वाढवून देऊ किंवा नुकसान भरपाई जास्त देऊ असं आमिष दाखवून देखील शेतकऱ्यांकडून पैसे घेत आहेत. पण खरंच असं पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी करू शकतात का? तर आम्ही एका विमा कंपनीच्या प्रतिनिधीकडे याची विचारणा केली तर त्या कंपनीच्या प्रतिनिधीने असं सांगितलं की गावातील सर्व शेतकऱ्यांना असं पैसे घेऊन जास्त भरपाई देता येत नाही. गावातील एक दोन शेतकऱ्यांना असं देणं शक्य आहे, असं करणं शक्य होऊ शकतं, परंतु सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणं हे शक्य होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी या आमिषाला बळी पडू नये किंवा आमचं नुकसान वाढवून दाखवा किंवा जास्त भरपाई द्या असा हट्ट देखील धरू नये, कारण हे शक्य होत नाही. कृषी विभागाने देखील असं सांगितलं की जर तुम्हाला कोणी असं आमिष दाखवत असेल किंवा पैशांची मागणी करत असेल तर शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करावी, कृषी विभाग त्यावर कारवाई करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदललेल्या निकषानुसार म्हणजेच नव्या निकषानुसार जर एखाद्या मंडळातील विमा संरक्षित क्षेत्रापैकी 25% जास्त क्षेत्राचं नुकसान झालं असेल तर हे नुकसान जातं वाईड स्प्रेड म्हणजेच सर्वव्यापी नुकसानीमध्ये. या परिस्थितीमध्ये म्हणजेच वाईड स्प्रेडमध्ये सर्व शेतकऱ्यांचं काही म्हणजे ज्यांनी पूर्वसूचना दिल्या त्या सगळ्यांचे पंचनामे होत नाही, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे वैयक्तिक पातळीवर होत नाही, तर रँडम पद्धतीनं 30% सर्वेक्षण केलं जातं. म्हणजेच एखाद्या मंडळात जर 25% जास्त क्षेत्रावरचं नुकसान झालं असेल तर कृषी विभाग आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी रँडम सर्वे करतात आणि या रँडम सर्वेवरून जे काही नुकसान येईल त्यानुसार त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत असते. मग जर तुम्ही विमा कंपनीच्या प्रतिनिधीला किती पैसे दिले तर तुम्हाला मिळणारी भरपाई ह्या त्या निकषानुसारच मिळणार आहे. म्हणजेच काय, तर विमा कंपनीच्या प्रतिनिधीने आपल्याकडे मागणी जरी केली तरी आपण पैसे देऊ नका आणि जर त्यांनी असा अट्टहास केला तर आपण कृषी विभागाकडे तशी तक्रार करू शकता. थोडक्यात काय, तर आपण स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत एकदा जरी पीक नुकसानीची पूर्वसूचना दिली असेल तरी आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि दुसरं म्हणजे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीला आपण जास्त नुकसान मिळेल या आशेपोटी जरी पैसे दिले तरी आपल्याला जास्त भरपाई मिळेलच असं नाही. आणि विशेष म्हणजे मागच्या 2-3 दिवसांमध्ये जो काही पाऊस होतोय तो सर्वव्यापी होतोय, म्हणजे सर्वदूर जोरदार पाऊस होतोय आणि मंडळातील 25% जास्त नुकसान असू शकतं असा अंदाज आतापासूनच कृषी विभागानं व्यक्त केला आहे. म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये जे काही नुकसान झालं तर ते वाईड स्प्रेड म्हणजे सर्वव्यापी नुकसान होऊ शकतं, म्हणजेच मंडळातील सर्व शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई मिळू शकते. त्यामुळं या आमिषाला शेतकऱ्यांनी बळी पडू नये आणि पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी जर अशी मागणी करत असतील तर कृषी विभागाकडे तशी लेखी तक्रार करावी असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. आपला नेमका काय अनुभव आहे? आपण यापूर्वी नुकसानाची पूर्वसूचना दिली आहे का? आपल्याकडे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीने पैशाची मागणी केली आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, विविध योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.